वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network. नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हरित क्रांतीचे प्रणेते, महानायक तथा माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या एकशे नवव्या जयंतीनिमित्त अंबाजोगाई शहरात एक जुलै रोजी वसंतराव नाईक चौकाचे सुशोभीकरण करून चौकाचे भव्य उद्घाटन करण्यात आले व ढोलताशाच्या गजरात भव्य रॅली काढण्यात आली. सदर उद्घाटनाच्या निमित्ताने अंबाजोगाई शहरातील तांडावाडी वस्तीतील बंजारा समाज यावेळेस एकवटला होता व या कार्यक्रमाला बहुसंख्य नागरिक आवर्जून उपस्थित होते. हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांची एकशे नववी जयंती वसंतराव नाईक प्रतिष्ठानच्या माध्यमातून यशस्वीरित्या साजरी करण्यात आली. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पवन चव्हाण, रोहन राठोड, शुभम जाधव, शैलेश राठोड, दिनेश राठोड, गणेश राठोड, महेश राठोड, अभिजित आडे, लहू आडे, गजू आडे आदींनी परिश्रम घेतले. R H T C news network, Ambajogai.